संपूर्ण पवार कुटुंबीय या ठिकाणी दिसतंय, कसं बघता याकडे?
नाही नाही माझी मुलगी नेहमीच प्रत्येक वेळेस प्रचार, ती काही प्रचार करत नाही, आपली बिचारी पॅम्पलेट पाठत वगैरे करतात.
काल दादांनी आपल्यावर आरोप केलेला आहे, मी लहानाचा मोठो याच कुटुंबात झालेला आहे, मला सगळं माहित आहे आणि शेवटी निवडून कसं यायचं काय यायचं मला सर्व ज्ञात आहे.
मला त्यांचा स्वभाव माहिती आहे हो, ते कसे बोलतात सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
सुषमाताई या अ, मेळाव्याला येणार होते, मात्र त्यांचं हेलिकॉप्टर येण्याआधीच बसण्याआधीच क्रॅश झाले. काय माहिती, काय नक्की झालं?
नाही नाही माननीय जयंत पाटील त्या चॉपरमध्ये होते, ते त्याच चॉपरमध्ये सकाळी ते सांगलीवरनं पुण्याला प्रचाराला आले आणि तरीच चॉपर तसंच्या तसं निघालं जयंतराव उतरल्यावर आणि सुषमाताईंना घ्यायला अलिबागला गेलं. हे म्हणजे भाग्य आपलं की कुणालाच काही नाही, म्हणजे त्या पायलटलाही काही झालं नाही, हे खरंच म्हणजे भाग्य आपलं. पण तो ॲक्सिडेंट झाला आणि म्हणजे पायलटही सुखरूप आहे आणि सुषमाताईंना ही म्हणजे टेक ऑफ वगैरे काही हानी जाई झाली, हे खूप आमच्या सगळ्यांचंच भाग्य.
काल काल रात्री त्यांच्या जिल्हा प्रमुखावर पण रायगडचा हल्ला झाला होता. सुषमा अंधारेंनी असं म्हणलं की तो हल्ला भरत गोगावले यांच्या मुलाने केलेला आहे.
आपले हे म्हणजे धमक्या तर ऐकूच येत होत्या, धमक्यांची चर्चा वारंवार आज राज्याच्या इलेक्शनमध्ये होते. पण असे जर हल्ले होत असतील तर हे अतिशय चिंताजनक आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी प्रचंड घातक आहे. पुन्हा असं वाटतंय की आपण दडपशाहीच्या दिशेने चाललोय का?
परवा वेल्ह्यामध्ये पवार साहेबांच्या हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा तांत्रिक बिघाड झाला होता, सिग्नल मिळत नव्हता.
ताई, ताई, रोहित दादांनी एक ट्विट केलंय, त्यामध्ये त्यांनी
हेलिकॉप्टर बाबत वारंवार असं काही घडतंय, असं काही आहे का काही?
नाही नाही मला वाटतं सगळ्या म्हणजे सेफ्टी आणि सुरक्षितता, मग ती गाडीची असू दे, विमानाची असू दे किंवा हेलिकॉप्टरची असू दे, या सगळ्या गोष्टींची फार बारकाईने आम्ही सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे.
रोहित पवारांनी ताई एक ट्विट केलंय.
पाच तारखेला ताई सांगता सभा होणार आहे, कुठले कुठले मान्यवर असणार आहे?
साधारणपणे पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच ती होईल.
ताई, रोहित पवारांनी एक ट्विट केलंय की बारामती सहकारी बँकेमधल्या पाचशेच्या नोटा गायब झाल्या आहेत.
हो, असं माझ्या कानावर आलंय ते ते खूप म्हणजे त्यांनी ट्विट केलंय, त्याची माहिती आम्ही सगळे घेतोय.
इंदापूरमध्ये एक घटना घडली, अ, प्रचारासाठी भाड्याने आणलेल्या घड्याळासाठी ज्या महिला होत्या त्यांना त्यांचा रोज मिळाला नाही म्हणून त्यांनी रस्त्यावरती आक्रोश केला काल.
मला असं वाटतं तुम्ही तिथे स्थानिक लोकांना विचारायला पाहिजे काय झालंय.
काल
आपल्या या पंचवार्षिक निवडणूक पैशाचं वाटप होईल असं वाटतं?
आजपर्यंत राहुल गांधी अमेठीतून लढत होते, पण आता ते रायबरेलीतून लढतायत. यावेळेस सोनिया गांधी रायबरेलीतून उतरतायत. कसं बघता या सगळ्या बद्दल?
नाही, ते ही खूप चांगली गोष्ट आहे की राहुलजी त्यांची आई जिथून लढतायत तिथून आज लढतायत, ही आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे.
काल मोदींनी
काल झालेल्या एका भाषणामध्ये इंदापूरमध्ये अजित पवार असं म्हटलं की हा जो मी आता निर्णय घेतला तो दोन हजार चार ला जर घेतला असता तर बरं झालं असतं.
त्यांची लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
काल काल
चव्हाण असं म्हटले
नरेंद्र मोदी पंतप्रधानाचं नाव घ्यायला लाज वाटते.
हं?
पंतप्रधान यांचं नाव घ्यायला लाज वाटते असं पृथ्वीराज चव्हाण एखाद्या एका मुलाखतीमध्ये म्हणतात.
कुणाबद्दल?
जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये असं वक्तव्य केलंय की आम्हाला पंतप्रधान यांचं नाव घ्यायला लाज वाटते.
कुणाला?
अं, ताई, लक्ष्मी
मी नाही बघत, मी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे मला माहितीच नाही.
ताई ताई
लोकसभा लोकसभा इलेक्शन मध्ये आता लोकसभा इलेक्शन मध्ये आता लक्ष्मी दर्शन होणार आहे, कसं बघता याकडे?
मला माहिती नाही हो, मी ऐकलं नाही.
काही ठिकाणी चर्चा देखील सुरू झालेली आहे, ग्रामीण भागात याची लिस्ट देखील तयार झाली.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
ताई
तुम्हाला हा प्रश्न विचारावा लागतोय म्हणजे नंदावहिनी मागच्या आठवड्यात जे गोष्ट बोलल्या होता ती खरी होताना दिसते. आणि आत्ताच काही मुली मला सांगत होत्या की काही असा एक घटक आहे ज्यांना काही अशा गोष्टी हालचाली कानावर येत आहेत आणि त्या महिलांचं असं म्हणणं आहे की त्यांना ते काही आवडलेलं नाही आहे. त्यामुळे अजून आम्ही माहिती घेतोय त्याची. पण नंदावहिनी जे बोलल्या ते आता तुमच्या प्रश्नामधूनच सत्य होतंय की वहिना वहिनी जे बोलल्या ते खरं होतंय.
याची निव- निवडणूक
ताई, अजित
काल
आयोगाकडे याची आपण तक्रार करणार आहे.
अर्थातच आम्ही पुरावा मिळाले तर नक्कीच करणार.
ताई, सातत्यानं अजित पवारांची जी भाषण आहे त्या भाषणामध्ये पवार साहेबांनी एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणात अं, कसं म, पुनः सरकार निर्माण करण्याचा प्रयत्न केला असं सातत्य करून अं, त्यांच्याकडून बोललं जाते.
काल ताई मोदींनी
अजित पवारांची अजित पवारांवरती अशी वेळ नक्की का आली असावी?
तुमच्या लक्षात एक येत आहे की तुम्ही सगळे प्रश्न ह्या सगळ्यांच्या भाषणातले फक्त शरद पवार केंद्रबिंदू असतात. शरद पवारांच्या विरोधाबद्दल काही बोललं तरी सहा दशकं ही हेडलाईन होते.
काल मोदींनी टीव्ही नाईनला मुलाखत दिली, त्यात म्हणले की वारसा कुणाचा यावरून पवारांच्या कुटुंबात भांडणं आहे, ते कुटुंब सांभाळू शकत नाही, महाराष्ट्र काय सांभाळणार.
एक तर पॉलिटिकल वार, एक तर माननीय मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री आहेत. मी काय इतकी मोठी नाही आहे की माननीय प्रधानमंत्र्यांच्या मोदीजींबद्दल काही बोलव. पण एक आमचं प्रांजळ मत असं आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये, मी तुम्हाला उदाहरण देते की आदरणीय पवार साहेबांचं आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं कुठलंही नातं नव्हतं, पण त्यांचा मानसपुत्र म्हणून आजही पवार साहेबांचंच नाव घेतलं जातं. त्याच्यामुळे पब्लिक लाईफमध्ये, आणि मी आज बोलत नाही आहे, माझं हे ठाम मत आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये एकतर तो विचार मोठा असतो आणि तो विचार पुढे नेण्यासाठी कोण सक्षम असेल तीच व्यक्ती तो पुढे नेते एक, आणि अशा वेळीस एकच नसतो, अनेकही होऊ शकतात.
अ, त्यांनी असं सुद्धा विधान केले, जेव्हा उद्धव ठाकरे अडचणीत असतील तेव्हा त्याला मदत करणारा पहिला व्यक्ती हा नरेंद्र मोदी असेल. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसाठी ते खडकं उघडलं.
उद्धवजी उद्धवजींची भाषणं ऐकताय तुम्ही, बहुत बडी ताकद है उसमें.
ठीक आहे, ओके.
काही दरवर्षी सांगता सभा या ठिकाणी होत असते, यावर्षी सांगता सभा या ठिकाणी होईल का? आपली सांगता सभा.
नाही नाही, इथली अजित पवारांनी ही जागा घेतलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही दुसरी जागा बघितली.
बारामतीमध्ये बच्चू कडूंच्या प्रा-
एकच आहे की इथे सांगता सभा करायची पद्धत ही आदरणीय पवार साहेबांनी चार पाच दशकं ती केलेली आहे. हे दुर्दैव आहे की ज्या ठिकाणी ते अनेक वर्ष एखादी पद्धत करत होते ती त्यांच्याकडून आणखीन एक गोष्ट पवारसाहेबांकडून काढून घेतली. बाकी काय ते
रोहित पवारांनी आता एक केलं की बच्चू कडूंच्या जी शिक्षक प्रहार शिक्षक संघटना यांनी तुम्हाला लोकसभेसाठी पाठिंबा दिला.
त्यांचे मी जाहीर आभार मानते. मी फोन करूनही त्यांचे आभार मानते.
ओके, चला. ठीक आहे.